मान्सूनपूर्व पावसाने चांगली हजेरी लावली, मात्र कोल्हापुरात हवा तितका पाऊस अद्याप पाहायला मिळत नाही. जूनचा शेवटचा आठा आठवडा आला तरी देखील कोल्हापुरात अपेक्षित असा पाऊस अद्याप झालेला नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी चिंता व्यक्त आहे, कारण धरणांमधला पाणीसाठा सध्या समाधानकारक असला तरी देखील चांगला पाऊस झाल्याशिवाय धरणांमधल्या पाणी पातळीत सुद्धा वाढ होणार नाही. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये कुठेतरी चिंता पाहायला मिळते. काही ठिकाणी पेरणी पूर्व झालेली आहे, मात्र आवश्यक अद्याप पाऊस नसल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये सुद्धा दुबार पेरणीचं संकट आहे का काय अशी परिस्थिती सध्या निर्माण होते. मी सध्या कोल्हापुरातल्या पंचगंगा नदी घाट परिसरात आहे आणि ही दृश्य तुम्ही पाहू शकता की कोल्हापुरात दिवसभर ढगाळ वातावरण राहतं, ऊन पाऊस अशी जी खेळी आहे पावसाची ती खेळी पाहायला मिळते आणि पावसाची जी संततधार आहे ती संततधार कुठेतरी अद्यापही पावसा पाहायला मिळत नाही. त्यामुळे कोल्हापूरकर सध्या चिंतेत असल्याचं एक चित्र सध्या पाहायला मिळतंय. खरं तर धरणांमध्ये गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी समाधानकारक साठा असल्याचं सांगण्यात येतंय, मात्र चांगला पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांना याची जी शेतकऱ्यांना याची जी चिंता आहे ती चिंता लागूनच राहणार आहे. त्यामुळं कोल्हापुरातली जर परिस्थिती पाहिजे तर कुठेतरी पावसानं हुलकावणी दिल्याचं पाहायला मिळतंय का? गेल्या आठवड्यामध्ये मुसळधार असा पाऊस झाला. जूनचा संपूर्ण महिना जर पाहायचं झालं तर कुठेतरी तुरळक असा पाऊस, मुसळधार असा पाऊस, तुरळक असा पाऊस, काही ठिकाणी रिमझिम बरसात झाल्याचे पाहायला मिळते. जोर अद्याप पावसानं धरलेला नसल्याचं कोल्हापुरात पाहायला मिळतंय. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.